कोऱ्या कोऱ्या कागदावरती असलं जरी छापलं, कोऱ्या कोऱ्या कागदावरती असलं जरी छापलं, ओठांवरती आल्याखेरीज गाणं नसतं आपलं, गाणं नसतं आपलं, गाणं नसतं आपलं, गाणं नसतं आपलं, गाणं नसतं आपलं. कोऱ्या कोऱ्या कागदावरती असलं जरी छापलं, कोऱ्या कोऱ्या कागदावरती असलं. मुक्कामाला जायचं कसं, मला सांगा व्हायचं कसं, मुक्कामाला जायचं कसं, आपण ओठ लावल्याखेरीज पाणी नसतं आपलं, पाणी नसतं आपलं, पाणी नसतं आपलं, पाणी नसतं आपलं. पाण्यावरती असलं जरी छापलं, ओठांवरती आल्याखेरीज गाणं नसतं आपलं, गाणं नसतं आपलं, गाणं नसतं आपलं, गाणं नसतं आपलं, गाणं नसतं आपलं. करून हिशेब धूर्त खूप काही मिळेल, पण फूल का फुलतं हे कसं कळेल? मला सांगा व्हायचं कसं, मुक्कामाला जायचं कसं, मला सांगा व्हायचं कसं, मुक्कामाला जायचं कसं, फुलपाखरू झाल्याखेरीज फूल नसतं आपलं, फूल नसतं. फुटून आल्यावरच हिरवा मोक्ष मिळतो. मला सांगा रुजल्याखेरीज रुजणं नसतं आपलं, रुजणं नसतं आपलं, रुजणं नसतं आपलं, रुजणं नसतं आपलं. ओठांवरती आल्याखेरीज गाणं नसतं आपलं, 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 गाणं नसतं आपलं. मी आत्ताच म्हटलं तसं कवी हुजूरपागा शाळेमुळे तीन मार्काला आहे म्हणून कधीच कविता ऑप्शनला टाकावीशी वाटली नाही, कारण आईने गाणी शिकवली मला लहानपणी अनेक, आणि ती आणि मग कवितेचं पान सारखं यूट्यूब चॅनल चालवताना ते अजून मी वृद्धिंगत केलं, वेगवेगळ्या कवींना भेटले, कवितांच्या सहवासात राहिले आणि त्यामध्ये किंवा आहा मुमेंट त्याच्यामध्ये ज्या मिळतात त्या फक्त आपल्यापर्यंत ठेवण्यापेक्षा म्हणतो ना आपण, आनंद वाटल्याने तो आणि त्यातनं मला अतिशय आनंद मिळतो. आणि जेव्हा तो आनंद तुमच्यापर्यंत पोचतो आणि तुमचे चेहरे उमलतात किंवा एखादी कविता ऐकून सहज डोळ्यात पाणी येतं किंवा काहीतरी आठवणी जागृत होतात.
मी मधुराणी गोखले आणि कविता हा माझा अत्यंत जिव्हाळ्याचा विषय आहे. तितकाच जिव्हाळ्याचा विषय ते म्हणजे छान छान दिसणं, शॉपिंग करणं. आणि आज या दोन्हीचा योग जुळून आलाय, कारण पुण्याच्या बिबाच्या फ्लॅगशिप शोरूममध्ये आज कवितेचं पानचा छानसा कार्यक्रम त्यांनी अरेंज केला आहे. खूप छान गर्दी, ऑडियन्स आहे आणि जसे बिबाचे ड्रेसेस हे कलरफुल असतात, तशा काही छान कलरफुल कविता तर मी ऐकवते आणि त्याचा आस्वाद घेत आहे इतकी छान ऑडियन्स, तेव्हा मला फार आनंद होतो या कार्यक्रमाचा एक भाग होता. आणि हा ड्रेस अर्थातच बिबासाठी. Thank you.
कोणत्या प्रकारच्या कविता आहेत आणि काय आहेत?
वेगवेगळ्या विषयांवरच्या कविता आहेत, जुन्या नव्या, मोठमोठ्या कवींच्याही आहेत आणि काही नवोदित कवींच्याही आहेत. आयुष्याच्या प्रत्येक टप्प्यावर आपल्याला कविता भेटत जाते आणि त्या प्रत्येक कविता प्रत्येक टप्प्याच्या कविता आहेत. त्या पावसाच्या पण आहेत, ऋतूंच्या पण आहेत, फुलांच्या कविता आहेत, आपल्या आयुष्यातल्या प्रेमाच्या कविता आहेत, वेगवेगळ्या.
आज तर तुम्ही महिलांची लाईफची जर्नी पूर्ण होणार आहात.
हा, कारण बिबाचा ऑडियन्स मेनली फिमेल्स असतो, म्हणजे बायका असतो, म्हणून बायकांच्या कविता जास्त वाचते, पण वेगवेगळ्या विषयांवरच्या पण आहेत.
मॅम, या साथ गिटारवर तुम्हाला देतात.
गिरीजा मराठे खूपच छान अप्रतिम गिटारिस्ट आहे, ती माझ्याबरोबर आहे आणि आम्ही नवीन कंपोजिशन ते ऐकवतो. ती फक्त गिटारिस्ट नाही, ती पण कंपोजर आहे. काही कवितांना आम्ही चाली लावल्या आहेत, त्याही कविता आम्ही
बिबा हा एक मोठा ब्रँड आहे, पण तितकाच कॉस्टली पण आहे. हे या दोन गोष्टी तुम्ही कसं बॅलन्स करता त्याच्यावर थोडंसं काय बोलाल?
हो, कारण त्यांचे डिझाईन्स आणि त्यांचं मटेरियल हे सगळं इतकं एक्सक्लुझिव्ह आहे की I think it is worth.
तुम्ही मॅम कधीपासून बिबा ब्रँडशी कनेक्टेड आहे आणि कधीपासून ते कपडे वापरता?
लहानपणापासून, मला वाटतं बिबा जेव्हापासून पुण्यात आलं तेव्हापासून मी बिबाचे कपडे वापरते.
ओके.
आज हा पहिल्यांदा कार्यक्रम आहे की यापूर्वी झाले असे शोरूममध्ये कार्यक्रम?
शोरूममध्ये पहिल्यांदाच होतो कार्यक्रम. आतापर्यंत मी स्टेजवरती आणि ऑडिटोरियममध्ये असंच केलं.
अनुभव कसा आहे म्हणजे?
खूपच अमेझिंग, खूपच सुंदर, खूपच छान इंटिमेट ऑडियन्स बरोबर काम करताना वाटतंय.